ह्या झालेल्या मतमोजणीच्या संदर्भामध्ये फेरमतमोजणी करणे आणि आमची शंका काढणे या ठिकाणी आमचा अधिकार आहे, म्हणून त्या ठिकाणी फेरमतमोजणी ही झालीच पाहिजे. त्यामागचं कारण म्हणजे जी मतमोजणी चालू होती त्या मतमोजणीच्या वेळी जे आकडे होते ते सर्व संदिग्ध होते, संमिश्र होते आणि शंकास्पद होते. त्या ठिकाणी आमचे प्रभाग क्रमांक 8 आणि प्रभाग क्रमांक 10चे जे उमेदवार पराभूत झालेले आज जे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या मार्फत घोषित करण्यात आलेले आहे, त्या ठिकाणी आम्ही सांगतो ते विजयी झालेले आहे. कारण की त्यांच्या मतांचा फरक आणि विजय झालेल्या मतांचा उमेदवारांच्या मतांचा फरक हा त्यांच्यापेक्षा जास्तीचा आहे. आम्ही काल त्यांना सातत्याने जे आमच्या मतांची बेरीज करून दाखवली त्या ठिकाणी ते मान्य करत नव्हते. त्यांच्याच अधिकाऱ्यांनी दिलेले ते बेरजांचे आकडे होते, ज्या पूर्णच्या पूर्ण 25 बॅलेट युनिटवरचे मतमोजणी होती ती पूर्णच्या पूर्ण आमचे सर्वच्या सर्व उमेदवारांच्या बाजूने होती आणि ती समोरील उमेदवारांच्यापेक्षा जास्तीची होती. म्हणून आम्ही त्या ठिकाणी त्यांनी जो आमचा निकाल आहे तो तब्बल 2 ते 3 तास राखून ठेवला आणि आमची जी फेरमतमोजणीची मागणी होती ती त्या ठिकाणी फेटाळून लावली. जर मतमोजणी हा आमचा अधिकार आहे, फेरमतमोजणी झाली पाहिजे हा आमचा अधिकार आहे, त्या ठिकाणी आम्ही सर्व उमेदवार त्या ठिकाणी त्यांना सांगत होतो की ही जी आपण केलेली गडबड आहे, ही जी आपण केलेली या ठिकाणची मतांची हेराफेरी आहे, ही आमच्या सर्वांच्या लक्षात आलेली आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी फेरमतमोजणी केलीच पाहिजे आणि फेरमतमोजणी झाल्यानंतर या ठिकाणचा निकाल जाहीर केला पाहिजे असं आम्ही त्यांना वारंवार त्या ठिकाणी सांगत होतो. परंतु हे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या लक्षात आलं होतं आणि त्यांना त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना कोणाच्या तरी सांगण्यावरून, कोणत्या तरी आकाच्या सांगण्यावरून विजय घोषित करायचं होतं, कोणत्या तरी आकाला खुश करायचं होतं, म्हणून त्यांनी त्या ठिकाणी फेरमतमोजणी केली नाही आणि शेवटच्या 3 फेऱ्या बाकी असताना त्या ठिकाणी आमच्या सर्व उमेदवारांना आणि प्रतिनिधींना पोलिसांच्या मदतीने धक्काबुक्की करून लाठीचार्ज करून बाहेर काढण्यात आलं आणि तदनंतर उर्वरित 3 फेऱ्या आणि टपाली मतदान आमच्या गैरहजेरीत त्या ठिकाणी मोजणी करून निकाल हा आमच्या विरोधात देण्यात आलेला आहे. ज्यावेळेस आम्ही बाहेर आलो त्यावेळेस सर्वच्या सर्व जे निकाल ऐकण्यासाठी आलेले लोकं होते, नागरिक होते, त्यांच्यावरती अतिशय पाशवी पद्धतीने या ठिकाणचे पोलीस उपअधीक्षक नितीन गणापुरे आणि पोलीस निरीक्षक बबन आव्हाड यांनी महिलांना त्या ठिकाणी पुरुषांना युवकांना अतिशय लाठीचार्ज करून जखमी केले. त्यामध्ये काही एक दोन महिलांचे डोके फुटलेले आहेत, एक महिलेचा हात फ्रॅक्चर झालेला आहे, एक युवकाला त्या ठिकाणी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीने लोकशाहीची हत्या होत असेल तर मग या देशामध्ये निवडणुका घेण्यात काय येत आहे? जर अशा पद्धतीने लोकशाहीची थट्टा मांडायची असेल तर मग या निवडणुकींची गरज काय आहे? जर अशा पद्धतीने लोकशाहीची पायमल्ली करायची असेल तर मग हुकुमशाही जाहीर करा ना. आम्ही पण त्याच राज्यघटनेच्या पाईक आहोत. मग एकासोबत वेगळा न्याय आणि आमच्यासोबत वेगळा न्याय असा का? याच महानगरपालिका निवडणुकीमध्ये जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार पराभूत झाले होते त्यांच्या तक्रारी अर्जांवरती निकाल लागला. त्यांच्या तक्रारी अर्जानुसार त्या ठिकाणी फेरमतमोजणी घेण्यात आली, परंतु आमच्या तक्रारी अर्जावरती, आमच्या फेरमतमोजणीच्या अर्जावरती का विचार करण्यात आला नाही? आमच्या प्रभागातल्या फेरमतमोजणी का घेण्यात आल्या नाही? जर त्या ठिकाणी समोरील उमेदवार निवडलेले होते तर फेरमतमोजणी घेण्यास काय हरकत होती? या संदर्भातला आमचा प्रश्न आहे. आणि त्यासाठी या ठिकाणी जर आपण पाहिलं असेल तर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित झाले. त्याचा जाब विचारासाठी आम्ही आज या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे आणि याच्यासाठी आम्ही आता उच्च न्यायालयामध्ये याच्या संदर्भातली याचिका दाखल करणार आहोत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या केसरीराज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करून नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच चॅनलवरील बातम्या आवडल्यास शेअर करायला विसरू नका.